मेहकर तहसील अंतर्गत येणाऱ्या आरेगाव या गावातील शहीद नागेश केशव राक्षे हे एका वर्षापूर्वी त्रिपुरा या ठिकाणी BSF मध्ये रुजू झाले होते. ऑन ड्युटी असताना त्यांना गोळी लागून ते शहीद झाले होते आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांना आरेगावमध्ये आणले असता तेव्हा बरीच लोक जमा झाले होते आणि काही राजकारणी लोकांनी यावेळी आश्वासन दिली होती की यांचं स्मारक बनवून देऊ, तसेच यांच्या नावाची गावाला कमान लावून देऊ, असे बरेच आश्वासन दिले, परंतु एकही पूर्ण केलेले नाही असे परिवाराने सांगितले. परिवाराला फक्त तुटपुंजी मदत मिळाली आहे. नागेशच्या स्मारकासाठी जागा द्या हा मुद्दा वडील केशव राक्षे यांनी लावून धरला होता. त्याचाच राग मनात धरून गावातील काही लोकांनी केशव राक्षे यांच्या घरी जाऊन त्यांना पार्टीसाठी बाहेर घेऊन जातो असे राक्षे यांच्या परिवाराला सांगून शहीद नागेश राक्षे यांच्या वडिलांना बाहेर घेऊन गेले आणि त्यांना दारू पाजली आणि त्यांचा घातपात घडवून आणला आहे असे त्यांच्या परिवारातील लोक सांगत आहे आणि त्यांना पोलिसांनी काही सहकार्य केले नाही असेही ते यावेळी म्हणाले. आणि शहीद नागेश केशव राक्षे यांचे पहिले पुण्यस्मरण असून कोणतेच प्रशासनातील अधिकारी यावेळी हजर नव्हते.
माझे नाव मोनिका राक्षे. मी शहीद जवान नागेश राक्षे यांची बहीण. आज दिनांक 24/4/2025 रोजी आमच्या भाऊला शहीद होऊन एक वर्ष कंप्लीट झाले असून त्यांचे स्मारक अजूनही बांधण्यात आले नाही. याचे कारण काय? आणि ते स्मारकासाठी जागेला मंजुरी देत नसले असून आमच्या वडिलांचा या जागेसाठी घात घेण्यात आला. आज 2 वर्ष उलटून गेले तरीही सरकार, 2 महिने उलटून गेले तरीही सरकारकडून आम्हाला काहीच मदत मिळाली नाही.
घात कोणी केला तुम्हाला असं वाटतं?
घात आमच्या गावातल्या लोकांकडून झाला असं आमचं म्हणणं आहे. घरामध्ये दोघ जण आले, ते त्यांना बोलले की आम्ही यांना पार्टीला नेत आहे, बाहेर गावी जात आहे, परंतु त्यांनी आमच्या शेतामध्ये नेऊन आमच्या काकांना काय खाऊ घातले त्याचे काय आम्ही सांगू शकत नाही.
पोलिसांनी चौकशी केली नाही?
शेताच्या बाजूला. काय म्हटले?
पोलिसांनी चौकशी केली नाही?
पोलिसांनी सुद्धा चौकशी केली नाही. आमच्या वडिलांना इकडे आत्मदहन देत नाही, अग्निदहन देत नाही, त्याच टायमाला ते सुटून सुद्धा आले.
बरं. शासनाकडे काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाकडे आमची अपेक्षा इतकी आहे की आमच्या भाऊचे स्मारक उभे करण्यात यावे आणि आमच्या वडिलांना न्याय मिळावा.
नागेश केशव राक्षे माझा मुलगा शहीद झालेला आहे. त्याच्या स्मारकसाठी जागा मागत होतो, तर जागा काही मिळाली नाही. माझ्या मालकाला घरातून नेलं आणि या लोकांना मिरटाय नेलं गावातल्या लोकांना.
कोणी नेलं तुमच्या लोकांना, मालकांना?
पार्टी आहे म्हणत असे जेवायला चला. मी विचारलं की कशासाठी पार्टी, ते म्हणत होते तुला काही सांगू शकत नाही. दुसऱ्या गावाचं नाव सांगलं आणि शेजारच्या शेतामध्ये, आमच्या शेताच्या बाजूला शेत आहे, तिथं पार्टी केली. आणि इतर माणसाजवळ फोन केला की केशव राक्षे तुमच्या शेताच्या बाजूला पडलेले, त्यांना घेऊन या. तर त्यांना आम्हाला काय फोन करून सांगितलं नाही. दुसऱ्या माणसाजवळ सांगून आम्हाला तिथं बोलून घेतलं. 4 वाजेपासून घटना घडलेली होती, 8 वाजता रात्री कळवलं. कळवलं तर कळवलं ना, आम्हाला सांगितलं बी नाही.
गाव माझा न्यूज करिता किरण शेजोळ, बुलढाणा.